हेच आम्हाला छान छान कपडे घेऊन येतात आमच्यासाठी, छान इस्त्री करून कडक. काजॉल, जुईताईचे केस जे तुम्ही बघता तसे लांब सडक असतात, असे हवेत उडतात, यांची कृपा आहे ती.
मैं नहीं आने वाली थी, बीच में जबरदस्ती इन लोग ने लेके.
इनका इंटरव्यू लेना नहीं चाहिए था, नहीं आना चाहते थे यार, फिर भी लेकर आए इनको. ऐसे कैसे? आम्ही जे आमची जी वाहवाही होते तिथे कॅमेरा समोर बघून किंवा सिरियलमध्ये टीव्हीवरती बघून, त्यामागे हे रिअल हिरो आहे. तिचं इतकं मनोरंजन केलं आता अँकरिंग करता करता, तरी सुद्धा हीच अ, तुमच्या बायकोला बोलवा ना, तुमच्या बायकोला बोलवा ना, खाना यहीं पे खाना है ऐसा हमारे बीवी ने बोला है. हमारा बायको है ये, हमारा बायको बहुत गरम है. हाँ, समझ जाना.
बापरे!
हाँ. हा हॅलो नमस्कार, मी अमित भानुशाली आणि आता इट्स मज्जाचा मी अँकर आहे असं मी म्हणणार नाही, नाहीतर जे अँकर आहे ते मला मारतील. अं, पण मी अर्जुन सुभेदार, तुम्ही मला पाहता ठरलं तर मग या कार्यक्रमात. आणि आज आमच्या घरात बाप्पा आलेले आहेत आणि त्यानिमित्तानेच माझा शूटिंगचा जो CREW आहे तो इथे आहे. चला आपण भेटू त्यांना. हे जे आहेत आमचे मामा, सावंत मामा आम्ही यांना बोलवतो. आमचे ड्रेस जात आहेत, हेच आम्हाला छान छान कपडे घेऊन येतात आमच्यासाठी, छान इस्त्री करून कडक. ओके नाही मामा?
हम्म.
कधीपासून आमचं चाललंय यांच्या गावी जाईन मी, नक्की जाईन. कुठे जायचंय?
मार्लेश्वर.
मार्लेश्वर. मार्लेश्वर सुंदर जागा आहे, खूपच मला खूप आवडते, कोकणातच आहे. पावसाळ्यात जाऊ आपण पुन्हा. आणि काजॉल, ही आमची काजॉल आहे. जुईताईचे केस जे तुम्ही बघता तसे लांब सडक असतात, असे हवेत उडतात, त्या यांची कृपा आहे ती, हे सेट करतात. Kajol, thank you so much की आप आए यहाँ पे.
Thank you, thank you very much. अच्छा लगा मुझे बहुत सच्ची में. मैं नहीं आने वाली थी, बीच में जबरदस्ती इन लोग ने लेके, लेकिन सच्ची में बहुत अच्छा लगा.
हाँ, इनका इंटरव्यू लेना नहीं चाहिए था, नहीं आना चाहते थे यार, फिर भी लेकर आए इनको. ऐसे कैसे यार?
ऐसे नहीं, बहुत अच्छा लगा सच्ची में.
अभी हर साल आना है.
ओके.
हाँ, यहीं रहना, जाना नहीं. पिंटू, ये हमारे पिंटू दादा हैं. जब हम अ, जय- मी का हिंदीमध्ये बोलतो अचानकच? हा, हिच्यामुळे झालं असं, हिंदीमध्ये बोलता बोलता हिंदीमध्ये आलो मी, पण ठीक आहे. हा, पिंटू दादा आहेत आमचे. जेव्हा आम्ही कॅमेरा समोर असतो, ऍक्टिंग करत असतो, तेव्हा लाईट्स तर येतात, पण त्याचं रिफ्लेक्शन घेणं खूप महत्त्वाचं असतं. सो ते नेहमी लाईट डिपार्टमेंटमध्ये आहेत त्या, तर थर्माकॉल घेऊन बसतात समोर आणि यांची एक अ, सवय आहे चांगली, सो थर्माकॉल घेऊन बसतात आणि असा चेहरा नाही. <laughs> यांना ऍक्च्युली खूप खूप यांना यांचं अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला. आताच वडील झालेत यांना, आता छोटा मुलगा झालाय हल्लीच, है ना? अभी अभी हुआ ना छोटा छोटू आहे.
हाँ, अभी अभी.
हा, आता जातील गावी भेटायला त्याला, हो की नाही? हे आमचे रोहित दादा आहेत. बरेच व्हिडिओ जे तुम्ही माझे बघतात, बीटीएस मी शूट करतो, त्यात यांचा सहभाग असतो मला. मी माझा कॅमेरा यांना देतो आणि हे खूप छान व्हिडिओ काढतात, बीटीएस शूट करतात. पण खरंच रो- रोहित दादा झाले, आमचे विनोद दादा झाले, हे दोन्ही लाईटमध्ये आहेत. आम्ही आमचं तर मी मा- सांगतो चला की आम्हाला दिवस दिवसभरात जर दहा सीन असतील तर दहापैकी आमचे माझे सहा सीन असतील, बाकी चार सीन जे असतात त्यामध्ये मी जाऊन आराम करतो, झोप काढतो. पण यांना सतत तिथेच उभं राहायचं आहे. आम्ही जे आमची जी वाहवाही होते तिथे कॅमेरासमोर बघून किंवा सिरियलमध्ये टी व्हीवरती बघून, त्यामागे हे रिअल हिरो आहेत. आणि कॅमेरामध्ये काय झालं तर आमचं आमच्या सगळ्यांच्या तोंडून एकच आवाज येत निघतं, ते म्हणजे पंकज,
पंकज. पंकज.
पंकजजी. हा हा आमचा पंकज आहे. कॅमेरामध्ये कुठे काही करायचं असेल, जे तुम्ही बघता कधी कधी स्लो मोशन असतं, ते आम्ही अशा हळू चालतोय, कधी पटापट पटापट जातं, ते सगळं सेटिंग हे करतात कॅमेरामध्ये येऊन. यांना सांगतो चला हाय स्पीड करा. पंकज क्या हो जाते कभी कभी, कहाँ गुम हो जाते हो तुम?
नहीं नहीं, बीच में ही रहता हूँ, कहीं जाता नहीं.
हाँ हाँ, फोन पे रहते हैं ये. बट खरंच मामा या ना इथे. चला आपण सगळे इथे येऊ आता बाप्पाच्या इथे. आता यहाँ आओ. किसको हिला माहित नाही काय आहे. मी किती करतो, किती अँकरिंग सुद्धा करतो, तिथे ऍक्टिंग पण करतो. हिचं इतकं मनोरंजन केलं आता अँकरिंग करता करता, तरी सुद्धा हीच अ, तुमच्या बायकोला बोलवा ना, तुमच्या बायकोला बोलवा ना. बोलवतो, थांब. श्रद्धा, तुझी फॅन आहे इथे.
माझी?
हो, ही कधीपासून बोल सांगतीये, श्रद्धा ताईला बोलवा, श्रद्धा ताईला बोलवा.
अरे बापरे. आले आले.
हो, ये की जरा ये.
गणपती बाप्पा तिकडे, तू सरक तिकडे.
हो हा. सो खरं सांगायला गेलो तर ही आहे ठरलं तर मग ते रिअल हिरोज, ज्यांच्यामुळे तुम्हाला आम्ही ऑनस्क्रीन छान दिसतो आणि छान परफॉर्म करू शकतो. या सगळ्यांचा पाठिंबा आहे म्हणूनच आम्ही चोवीस तास म्हणा की चाळीस तास म्हणा आम्ही काम करू शकतो. हिचं काहीतरी वेगळंच चालू आहे कधीपासून. हिंदीमध्ये एक म्हण आहे, घर की मुर्गी दाल बराबर. तसंच माझं झालेलं आहे इथे. ह्याला काय शूटिंग मध्ये बघा तसं इथेच इथेच राहू दे, बाकीच्यांना बोलवा इथे यायला हवेत. पण खरंच आज गणपती बाप्पा आले, त्या निमित्ताने तुम्ही सगळे इथे आलात, त्यासाठी तुम्हाला सगळ्यांचा खूप खूप आभार. Thank you. बघा तुम्हाला आमंत्रण मिळालेलं आहे, आता पुढच्या वर्षी
आणि आता जो जेवायला थांबायचंय हा.
हाँ, खाना यहीं पे खाना है, ऐसा हमारे बीवी ने बोला है.
अगदी आग्रहाचा.
हमारा बाइको है ये, हमारा बाइको बहुत गर्म है. हाँ समझ जाना.
बापरे.
हाँ नहीं आया तो देखना हमारा बाइको ऐसा ऐसा हो जाता है फिर.
ऐसा
हाँ
कैसे कैसे होता है?
नहीं होने देंगे
ऐसा ऐसा हो जाता है हमारा. <laughs>
हम इसे, ऐसे ऐसे नहीं होने देंगे.
नहीं होने देंगे ना. हाँ सब लोग टाइम से आ जाना. हाँ मामा, हाँ मामाचे केस वाढलेत पण ठीक आहे, छान आहे.
खाना खाने के टाइम है ना, खाना.
सो itsmajjaच्या सर्व प्रेक्षकांना आमच्या सगळ्यांतर्फे गणेशोत्सवाच्या खूप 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 शुभेच्छा. गणपती बाप्पा मंगल मूर्ती उंदीर मामा की येस.
मोरया. मोरया. जय.
ही मज्जा आहे.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.